खूप खूप आभार आणि नमस्कार. अ, कोकणात पुन्हा यायचा योग आला बाबू सरांमुळे, देवरुख आपले देवरुखचे मराठे सर. आणि कोकणात हे तीन, मला वाटते चौथा राऊंड आहे माझा हा, आणि डेमो तिसरा आहे हा. तर ह्या कोकणातल्या अ, स- तिसऱ्या प्रवासात मला मला एक फायदा, खूप मोठा फायदा झाला. एक गणपती तर बनवलेच, पण मित्र खूप चांगले भेटले इथे, जसे मराठे सर, आपले महेश, योगेश जाधव सर, कडू साहेब आमचे. तर अ, हा माझा म्हणजे आता मी अपेक्षा करतोय की माझ्याकडे आंबे आणि काजू भरपूर येतील यावर्षी, कारण एवढे माझे राऊंड झाले तिथे कोकणातले. आणि आता बाकीचे विषय बरेच, अ, जसं जोशी सरांनी, पा बाबू सरांनी, मराठे सरांनी बरेच विषय मांडले, सगळे मुद्दे क्लिअर केलेत, संघटनेबाबतीत असू दे किंवा पी ओ पीच्या बाबतीत असू दे. तर मी फक्त तुम्हाला, मी तुमचा जास्त वेळ नाही घेत, मी एक माझा छोटा अनुभव शेअर करेन तुमचं तुमच्याशी, जेणेकरून तुमचा फायदा होईल त्याचा, त्यात अ, तुमच्या पुढील मातीच्या प्रवासासाठी. आता इथे जेवढ्या मूर्त्या आहेत त्या मी पाहिल्या, अ, जवळ एक साठ एक मूर्त्या आल्या आहेत ना सर? हां, तर बराच चांगला प्रतिसाद दिला आहे तुम्ही लोकांनी. तर मी आता मूर्त्या बघत होतो ना, तर अ, मी जेवढे मूर्तिकारांनी पार्टिसिपेट केलं आहे, तो वयाने छोटा असू दे, मोठा असू दे, अनुभवी असू दे किंवा जस्ट सुरुवात केलेली असू दे, त्यांना एकच सांगेन, म्हणजे मी माझा एकदम अ, माझ्या ज्या ज्या अनुभवाचा मला फायदा झाला आहे आणि अजून होतो आहे, तो तो अनुभव मी सतत घेतो आणि त्याचा मला फायदा होतो आहे, तोच तुम्हाला सांगतो. तुम्ही मूर्ती करताना अ, अभ्यासात्मक जेवढं काम कराल ना, म्हणजे आता ह्या मूर्तिकलेमध्ये अ, फक्त तुम्हाला जर हात बनवायचा आहे, फक्त हात, पूर्ण मूर्ती न बनवता अभ्यास करताना तुम्ही, आता मी जे केलं ते सांगतो, कारण मी तो त्याचा एक मी तुम्हाला प्रसंग सांगतो. तुम्ही कदाचित माझ्या पॉडकास्ट पॉडकास्टमध्ये ऐकलं पण असेल, एखादी मुलाखतीत ऐकलं असेल, आम्ही नमूद केलं आहे, खास करून नमूद केलं आहे. दोन हजार सोळाला आम्ही पहिले चाळीत गणपती बनवायचो आणि दोन हजार दहाला मी पहिल्यांदा जेव्हा मूर्त्या अपलोड केल्या, अ, वेगवेगळ्या अशा लोकांना बघायला मिळाल्या, स्पेशली गजमुख बघितला लोकांनी, तो खूप ॲप्रिशिएट झाला फेसबुकवर. तर तिथून मागणी वाढली. मग तिथे आम्ही निर्णय घेतला की बाहेर पडूया आणि काम करूया, आणखीन वाढवूया मूर्त्या. तर मग दोन हजार बाराला मी बाहेर पडलो चाळीतून. शेवटच्या मूर्त्या आम्ही चोपन्न मूर्त्या केल्या घरात, बाहेर पडलो आणि त्या सोशल मीडियामुळे एवढं प्रतिसाद चांगला मिळाला की आम्हाला दो दोन हजार बाराला एकशे वीस, नंतर त्याच्यानंतर तो आकडा वाढतच गेला. पण नंतर काय होत गेलं ना, कसं व्हायचं, मी वर्षभर काम करायचो, मीनवाईल मी फायबरची कामं करायचो आणि त्यामुळे व्हायचं काय, कामात सुधारणा मला करता नाही, मग करायला वेळ खूप कमी मिळायचा.
तर मी दोन हजार सोळाला एक असा म्हणजे धाडसी निर्णय घ्या घेतला आणि त्या वर्षी माझ्या द- तीनशे वीस मूर्त्या बुक होत्या, कारण सोशल मीडियामुळे खूप असा प्रसार होत होता, चांगली प्रसिद्धी मिळाली होती, कारण वेगवेगळे गणपती लोकांना बघायला मिळत होते, म्हणजे रेग्युलर गणपतीपेक्षा वेगळे गणपती लोकांना बघायला मिळत होते. तर तीनशे वीस वीस मूर्त्या बुक होत्या. पण माझा मनातल्या मनात मला चाललं होतं, नाही यार, मला अजून काहीतरी थोडं अजून थोडं पुढे न्यायचं आहे काम, थोडं अपडेट व्हायला पाहिजे. कारण तोच तोचपणा, म्हणजे मी जसं सांगितलं की हात, अ, गणपतीचा हात जरी करायचा असेल तरी त्यात अभ्यास दिसला पाहिजे. तो अभ्यास बघूनच लोकं यायला लागली लोकं. मग मी ब्रेक ब्रेक कम्प्लिटली ब्रेक घेतला. तीनशे वीस मूर्त्या असून सुद्धा मी ब्रेक घेतला. मला घरच्यांनी, माझ्या मित्रांनी, सगळ्यांनी वेड्यात काढलं, अरे काय तू असं वेड्यात करतो, एवढी तुला प्रसिद्धी मिळते, तुझ्या मूर्त्यांना एवढी मागणी आहे आणि तू असं काय हे बरोबर. बोललो नाही नाही, मला थोडा ब्रेक घ्यायचाच आहे, कारण मला इथून ब्लॉक झालो आहे मी, मला अभ्यास करायचा आहे. मग त्या वर्षी मी एकही मूर्ती नाही बनवली. बाबांनी आमच्या, माझे बाबा, ती परंपरा त्यांना मोडायची नव्हती एवढं. जेव्हा बाबांनी वयाच्या सोळाव्या वर्षी काम चालू केलं आणि त्यांनी एकदाही असं गणपतीसाठी ब्रेक घेतला नव्हता. त्यांनी मूर्तीकाम चालूच ठेवलं होतं, म्हणजे मिलमध्ये कामाला होते ते, ते मिलचं काम सांभाळून ते मूर्त्या करायचे. तर त्यांनी त्या वर्षी पंचवीस मूर्त्या त्यांच्या त्यांनी केल्या, फक्त साच्यातल्या. तर मी त्या रंगवायला फक्त मदत केल्या. आणि मीनवाईल मी फक्त त्या वर्षी स्केचेस भरपूर केले, एक फोटोशूट करून घेतलं, एक जाडे मु-, मुलं घेऊन, जाडा व्यक्ती घेऊन त्याला धोतर घालून वेगवेगळ्या अँगलनी शूट करून घेतलं आणि त्याचे स्केचेस केले. आता, अ, जे जसं सरांनी सांगितलं की जे जेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे, बी एफ एमध्ये पेंटिंग केलेलं आहे, तर त्यामुळे आम्हाला ड्रॉइंग, स्केचिंग खूप करावं लागायचं. तर त्याच्यामुळे माझ्या या कामात एवढा फरक पडला, एवढा फरक पडला, जसं मी बोललो की मी शूट करून घेतलं, स्केचेस केले, त्या लाईव्ह स्केचिंगमुळे मॉडेल, अ, समोर ठेवून स्केचिंग केल्यामुळे जो कामातला तुम्हाला जे माझं काम आवडतं, आकर्षक वाटतं, तो त्याचा प्रभाव आहे सगळा. मग त्या वर्षी ब्रेक घेतलेल्या वर्षी मी हे सगळं केलं, थोडं वाचन केलं. वाचण्याचा थोडा मला कंटाळा आहे, पण मी जेवढं मला वाचता येईल तेवढं वाचलं मी गणपती बाबतीत. आणि मी ते त्या वर्षी मग ब्रेक घेऊन मी दु-, दुसऱ्या वर्षी दोन हजार सतराला मी जे काम केलं, मग त्यात मी काय काय सुधारणा केल्या, तर त्या एनाटॉमी अजून सेट केली. गणपतीचं जे वर्णन आहे ते, ते त्या वर्णनात्मक गणपती केला. रंगसंगती अजून स-, मवाळ सॉफ्ट केली. बॉडी कलर, लोकांना जो आपला बॉडी कलर आवडतो, बॉडी कलरवर थोडं रंगसंगतीवर काम केलं, खूप रंगसंगतीवर काम केलं. त्याचे डिझायनिंग कसं असेल, देवाचे दागिने कसे असतील, देवाचे कपड्यांची रंगसंगती कशी असेल, त्याचं फर्निचर ज्याच्यावर तो बसतो तो कसा असेल, मग सुप्रीमच असेल ना, एकदम सुप्रीम लेवलला असेल ते, मग त्याच्यावर काम केलं. आणि मग दोन हजार सतरामध्ये लोकांना एवढे आवडले गणपती, तेव्हा खूप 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 व्हायरल झाले. तर मला तुम्हाला सांगायचं हेच आहे की इथं ते जेवढ्या मूर्त्या झाल्या आहेत ना, तर तुम्ही जे काम कराल ना अभ्यासात्मक असू दे. म्हणजे मी तर पोरांना ते सगळ्यांना सांगतो की जेव्हा तुम्हाला खाली, आता इथे कोकणात खूप उशिरा काम सुरू होतं मला माहीत आहे, पण तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळतो, मातीत तुमचा हात असू दे, जेव्हा हात करायचा एखादा तुमचा हात घ्या किंवा लहान मुलाचा हात बघा, त्याचा हात रेफरन्सला घ्या. देवाच्या कानामध्ये पण खूप अभ्यास आहे, मागचा पुढचा, तो एकदम पातळ कान असतो, हत्तीचा कान आहे तो, पातळ कान आहे तो. देवाचे डोळे तिरके आहेत, बारीक आहेत. परत एखादा मा-, मा-, माणसाला धोतर बसून एका फक्त पाय स्टडी करा, मग ते उंचवटे जेव्हा तुमचे पाठ होतील ना, मग तुमच्या कामात जो फरक येईल ना, मग तेव्हा तुम्हाला कामात रस येईल. आणि मातीशी जेवढी मैत्री कराल ना, चांगला मित्र कसा शेवटपर्यंत साथ सोडत नाही, तसं मातीची जेवढी मैत्री कराल ना, तुमचं ती मै-, मैत्री शेवटपर्यंत साथ सोडणार नाही. काय तो अनुभव मी स्वतः घेतोय. आणि मग तुम्हाला काही म्हण, आता जे हे वाद उठलेत की पी ओ पी माती, पी ओ पी माती, मी तुम्हाला सांगतो, प्रा-, मातीशी प्रामाणिक राहाल ना, तुम्हाला काही करायची गरज नाही. माती सोनं आहे, सोनं. आणि हे मूळ गणपतीचं मूळ मा-, कोकण आहे, तुम्हाला तर काही बघायचीच गरज नाही. आता जसं सरांनी सांगितलं, भांडवल उपलब्ध होत आहे, बऱ्याचशा संघटनेमार्फत तुम्हाला सुविधा, अ, उपलब्ध करून देण्यात येतात. तर तुम्ही मातीत जेवढं होईल तेवढं काम करा, हे खूप सोनं आहे. म्हणजे तुम्हाला काही बघायची गरज नाही, पूर्ण उपजीविका चालू शकते, एकामुळे दुसऱ्याला उपजीविका मिळू शकते. आता माझ्याकडे चोवीस मुलं कामाला आहेत आणि मी एकदा इंटरव्ह्यूसाठी, अ, ॲड टाकली होती, तेव्हा एकशे पन्नास मुलं इंटरव्ह्यूला आले होते. म्हणजे एवढ्या लोकांना मातीची आव-, म्हणजे कामाची आवड आहे, यायचं आहे. तर खूप म्हणजे मी तर तुम्हाला हेच सांगेन, माती, मातीला सोडू नका. म्हणजे आता सर इथे मटेरियल चे-, मटेरियल चेंज करायची गरज नाही आहे, आपली मानसिकता चेंज करायची गरज आहे ॲक्च्युली. मग ती बघा, त्याच्यावर काम करा. बाकी सगळ्यांनी सगळे मुद्दे क्लिअर केलेलेच आहे. तर माझं मनोगत पण एवढंच होतं. बाकी काय गणपतीवर सोडून द्या, थोडी मेहनत करा आणि गणपती बाप्पा मोरया.